महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींना माझा साष्टांग नमस्कार. आणि तुमच्याकरता आजचा व्हिडिओ म्हणजे तुमच्याकरता एक आनंदाची बातमी आहे. ती बातमी तुम्हाला कुठेच मिळाली नसेल आणि तुम्हाला ही बातमी ऐकून खूप आनंद होणार आहे, कारण तुमच्या हक्काचे ओवाळणी म्हणा किंवा लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये हे तुमच्या अकाउंटला कधी येणार आहेत आणि वरून नेमके आदेश काय आलेत काल बँकाला पण आणि संबंधित अधिकाऱ्याला, संबंधित विभागाला, आपण सगळंच ह्या व्हिडिओमधनं बघणार आहोत. आणि तुमच्याकरता मी शेवटला एक गोष्ट सांगणार आहे, ते म्हणजे आता राखी पौर्णिमा झाली, तुम्हाला तीन हजार मिळाले, मग भाऊबीजीला किती पैसे मिळणार तुम्हाला हे सुद्धा मी या व्हिडिओतनं नक्की सांगणार आहे. बघा, आता माझ्या भगिनींनो, सगळ्या महिलांना काय प्रश्न पडले असतील ते प्रश्न पहिले आपण बघून घ्या. तिसरा हप्ता एकत्रित तीन हप्ते, तीन हजारचा तिसरा हप्ता, पहिला हप्ता, हे असे काय प्रश्न होते. आणि त्यामध्येच काही महिलांना असं होतं की आमचा फॉर्म हा ऑगस्टला भरला गेलाय, आमचा फॉर्म जुलैमध्ये भरला गेलाय, पण आमच्या सोबतच्या महिलांना पैसे आलेत, आम्हाला पैसे आले नाहीत. आपण काही महिलांचा प्रश्न होता, काही महिला म्हणतात की आमच्या सोबतच्या गावातील महिलांना पैसे आले, ते पण श्रीमंत महिलांना, पण आम्ही गरीब आहोत, आम्हाला पैसे नाही आले. काही काही महिला म्हणतात. ते आपण सर्व प्रश्न बघणारच आहोत. आणि जी आजची मेन अपडेट आहे, बातमी आहे, न्यूज आहे, तो जी आर गव्हर्नमेंटनं काढला आहे, आपण तोही बघणार आहोत. आणि दिवाळीला तुमची खुशखबर आहे भाऊबीजेची, भाऊबीजेची ओवाळणी, आपण ते सुद्धा बघणार आहोत. बघा, ज्या महिलांना आतापर्यंत एकही रुपया भेटला नाही त्या महिलांनीही हा व्हिडिओ न स्किप म्हणजे न पळवता बघा, तर तुम्हाला तुमची आयडिया समजून जाईल तुम्हाला काय करायचं नेमकं ते. बघा, ज्या महिलांना तीन हजार रुपये मिळाले आहेत त्या महिलांना पंधराशे मिळणार आहेत, आणि ज्या महिलांना काहीच मिळालं नाही पण त्यांनी फॉर्म हा जुलैला ऑगस्टला भरलाय त्या महिलांना चार हजार पाचशे मिळणार आहेत. आणि ज्या महिलांनी फॉर्म ह्या महिन्यात भरलाय सप्टेंबरला, त्या महिलांना पंधराशे मिळणार आहेत. बरोबर आहे, इथपर्यंत सर्वांना सगळ्या बहिणीला माहित असेल. आता बघा, महत्वाचा मुद्दा, ह्या लाडक्या बहिणीचे पैसे कोणत्या महिन्यात किती तारखेला पडणार आहेत हे पाठीमागे तुम्हाला सांगितले मी मागच्या व्हिडिओमध्ये की महिन्याच्या प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेला तुमच्या अकाउंटला पैसे येणार आहेत. ज्या प्रकारे शासकीय नोकराला त्या नोकरदाराला पैसे हे एक तारीख, दोन तारीख, तीन तारखेला येतात, तसेच पंधरा तारखेला प्रत्येक महिन्याचे पैसे तुमच्या अकाउंटला येणार असं मंत्र्याने सांगितलेलं आहे. पण आता यावेळेस काय झालं, जी घोषणा परंड्या येथून देण्यात आली पैसे वाटपाची, त्यावेळेस दोन ते तीन असे अडथळे होते. तो पहिला अडथळा होता आपला जे नवीन आलेला स्क्रुटनी नियम, आणि दुसरा अडथळा होता तो म्हणजे सुट्ट्या बँकाला. कारण तुम्हाला डीबीटीच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पैसे हे तुमची बँक पुरवणार आहे, बरोबर ताईनो? मग ते बँकच चालू नसेल म्हणजे अकाउंटला पैसे येतील कसे? आणि काही बँका असतात प्रायव्हेट बँका, Axis sorry H D F C असेल, I C I C असेल, ह्या बँकाने काही ताईंना पैसे दिलेले सुद्धा आहेत, सोडलेले सुद्धा आहेत अकाउंटला त्यांच्या. पण आता बँकाच्या प्रॉब्लेममुळं चौदा, पंधरा, सोळा हे तीन दिवस महिलांच्या अकाउंटला पैसे नाही आले. आणि कालची तारीख सतरा, कालची तारीख होती पैसे यायची, पण कालही काही बँकाला सुट्टी नव्हती, काही बँका चालू होत्या, त्या बँकाला पैसे आलेले आहेत. पण बाकी जे ना-, नॅशनल बँका आहेत, राष्ट्रीयकृत बँका आहेत, त्या बँकेत ज्या महिलांचे अकाउंट आहे त्या बँकाला सुट्टी असल्यामुळं पूर्ण वेळ त्या महिलांना पैसे आले नाहीत. आता मग हे पैसे कधी येतील त्यासाठी वरून काय आदेश आलेले आहेत नेमकं आपण हे बघू, सगळंच बघूया. बघा, सगळ्या महिलांना, ज्या महिलांचं बघा आज ज्या बँका चालू आहेत महाराष्ट्रामध्ये, त्या बँकातून ज्या महिलांचं अकाउंट आहे त्या महिलांना पैसे येणार आहेत. थोडासा मेसेज पण तुम्हाला येऊन जाईल. आणि उद्यापासून तर ऑलरेडी चौकडल्याच बँका चालू आहेत महाराष्ट्रामध्ये उद्यापासून, म्हणजे उद्या तुमचं सकाळपासून तुमच्या पैशाला सुरुवात होईल बँक उघडल्यापासून, कारण ते पूर्ण सिस्टम ही ऑनलाईन असते. फक्त परमिशन दिली तुमच्या अकाउंटला पैसे आपोआप येतात, तिथं कुठं हाताने कुठं काम करायची गरज नाही. हे ॲटो असते, ॲटो ॲटो म्हणजे कसा बघा, वरून पैसे सोडले, तुमच्या बँकेमार्फत पैसे हे ऑनलाईन तुमच्या अकाउंटला येतात. समजलं का? कसं आता आपण फोनपे वापरतो, आता मला सांगा आपण फोनपे यूज करतो त्यावेळी बँकेचा विचार करतो का आपण? नाही करत, कारण बँक ते पैसे पाठवते, बँक बंद असताना पण आणि ऑल टाइम चोवीस घंटे तरी पण. तसंच डीबीटीद्वारे तुमच्या अकाउंटला पैसे हे उद्यापासून येतील. आता मग तुम्हाला प्रश्न पडेल की पैसे कसे येतील सर्वांना टप्प्याटप्प्याने. बघा आता ज्या महिलांना आतापर्यंत एकही रुपया आला नाही, जुलैमधील ऑगस्टच्या दोन महिन्याचा कुठला एक रुपयाही आला नाही, त्या महिलांना प्रथमतः पैसे येणार आहेत. महत्वाची गोष्ट, आता ज्या प्रकारे बघा एक गोष्ट असते, एका पाण्याच्या टाकीवर आपण पाणी भरायला जातो, ज्यावेळेस पहिली महिला येईल त्या बाईचा नंबर हा पहिला लागतो. असंच ज्या महिलांनी फॉर्म हा पहिला भरलेला आहे, ज्या महिलांचा नंबर हा अगोदर आहे, त्या महिलांना पैसे येणार आहेत. पण आता असा प्रश्न येतो, तर महिला म्हणतील की आम्ही मागच्या वेळेस पण आम्ही फॉर्म भरला अगोदर, आमचे नाही आले, आमच्या मागच्या महिलांचे आले.
याला बघा दोन तीन कारण असतील. कारण काय, त्या महिलांना कुठली बाहेरची पगार चालू असेल, दुसरं त्या घरामध्ये चारचाकी गाडी असेल, किंवा महत्वाची गोष्ट ऐकून घ्या, तुमचं आधार सीडिंग असेल त्यावेळेस, ज्यावेळेस तुमच्या अकाउंटला पैसे सोडणार आहे हप्ता शासन, त्यावेळेस तुमचं आधार सीडिंग झालेलं नसेल म्हणून तुमच्या अकाउंटला पैसे आले नसतील. आणि शेवटचं आहे, तुमचं जर जॉईंट अकाउंट असेल नवऱ्यासोबतचं किंवा लेकरासोबतचं, तरी तुमच्या अकाउंटला पैसे लवकर येत नाही. त्यामुळे जाऊन तुम्ही चेक करून बघा तुमचा कुठला अकाउंटचा प्रॉब्लेम तर नाही ना. ठीक आहे, आता बघा पुढला नियम बघा, गव्हर्नमेंटनं सांगितलेलं आहे अठरा तारखेला एकोणीस तारखेला सर्वांच्या अकाउंटला पैसे येणार टप्प्याटप्प्यानं. मग सकाळी ते चालू झालं, मग सकाळी काय जे पहिल्या महिला त्यांना, नंतर असं असं हळूहळू या पद्धतीने पूर्ण महिला म्हणजे अडीच कोटी महिला ते कव्हर करणार. आणि जर बघा आज उद्या दोन दिवसामध्ये त्या महिलांना पैसे नाही आले, तुम्हाला बिलकुल घाबरायची गरज नाही, तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. समजून घ्या, ज्या महिलांचं फॉर्म अप्रूव्ह आहे त्या महिलांना अजिबात कोणाला भ्यायची गरज नाही. तुमच्या अकाउंटला पैसा येणारच, तुम्हाला पैसे हे नक्कीच भेटणार. ठीक आहे, फक्त विषय काय, थोडा वेळ लागेल, पण तीस तारखेच्या अगोदर राहिलेल्या सगळ्याच महिलांना, म्हणजे ज्या महिलांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे लाडकी बहिणीला आणि त्यांचा फॉर्म अप्रूव्ह आहे, अशा तमाम महाराष्ट्रामधील प्रत्येक ताईला, प्रत्येक भगिनीला, प्रत्येक माता भगिनीला पैसा हे त्यांच्या अकाउंटला ऑटोमॅटिक येऊन जाईल. आता प्रश्न उरतो महिलांना, तुम्हाला बोललो होतो मी, तुम्हाला मी सांगतो की वरचा आदेश काय आहे शासनाचा. वरून आदेश असा आलाय की महिलांच्या अकाउंटला आज उद्या होता होईल तेवढे ज्यांचे अर्ज ओके आहेत, ज्याची पडताळणी झालेली आहे, त्या महिलांच्या अकाउंटला पैसे सोडण्यात यावेत. आणि दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे की बँक कुठलेही प्रकारचे टॅक्स पैसे काटणार नाही. जे शासनानं वरून पैसे दिलेले आहेत ते पैसे महिलांच्या अकाउंटला आणि त्यांच्या हातामध्ये न कटता मिळणार आहेत. ही आहे महत्वाची अपडेट, असे आदेश वरून आलेले आहेत, म्हणजे आजचे उद्याचे. पण उद्या शंभर टक्के सगळ्या महिलांना पैसेही भेटतील. आता तुम्हाला बोललो होतो मी की दिवाळीला भाऊबीजेनिमित्त शासन एक निर्णय घेणार आहे, त्यावर आदित्य मॅडम पण बोललेले आहे, मुख्यमंत्री साहेब पण बोललेले आहेत त्याच्या माध्यमातून. आता ते असं होणार आहे बघा, सप्टेंबर ऑक्टोबर किंवा एखाद्या वेळेस दिवाळीला एक्स्ट्रा बोनस सुद्धा शासन देऊ शकतो. आता बोनसाची दोन पद्धती असते, एक बोनस असतं, एक पगार एक्स्ट्रा, तसं ऑक्टोबरची नोव्हेंबरची पगार एकत्रित मग तीन हजार, की असंही असू शकतं किंवा एखादं बोनस असंही असतं, कसं अनामत एक्स्ट्रा पगार, म्हणजे कुठल्याही महिन्याची पगार न मध्ये मिसळता एक सेपरेट पगार खास करून देणं, ते झालं बोनस. आता यामध्ये शासन दोन्हीतलं बोनस कुठलं घेतं हे माहिती नाही, पण तुम्हाला पंधराशे पेक्षा जास्त पैसे दिवाळीमध्ये हे नक्कीच येणार आहेत. आणि त्याहून एक अजून एक धमाकेदार निर्णय तुमच्याकरता मी उद्या आणतो सकाळी, त्यावरती माझा प्रयत्न चालू आहे अजून जास्ती माहिती घ्यायची, अजून काही त्याचं एक तांत्रिक काही अडचणी आहेत ते दूर करून ते सर्व माहिती गोळा करतो आज, आणि तुमच्याकरता तो व्हिडिओ उद्या आणतो मी सकाळी. चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ताईंनो आणि एक घंटी दाबा साईडची, कारण तुमच्या समोर असेच महत्वाचे आपण व्हिडिओ आणतो, कुठली फसवेगिरी नाही. म्हणून तुम्हाला माझा मी जे माझा फेस आहे, चेहरा आहे, दाखवतो व्हिडिओमध्ये. मी फक्त फोटो लावून बोलत नाही, कारण मला माझ्या ताईशी गद्दारी करायची नाही. ठीक आहे बहिणींनो, नमस्कार आणि खुश राहा तुम्ही, टेन्शन घेऊ नका तोपर्यंत मी आहे तोपर्यंत.